नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
कोयत्याने वार करून लातूरच्या महिला कर्मचाऱ्याची बारामतीमध्ये निर्घृण हत्या. घरचे वीज बिल जास्त येत असल्याने घरातील वीज मीटर त्वरित तपासावे, अशी मागणी तरुणाने महावितरण कंपनीकडे केली होती. मात्र कंपनी त्याकडे दुर्लक्ष केल्याने संतापलेल्या तरुणाने बारामती तालुक्यातील मोरगाव येथील वीज उपकेंद्रात जाऊन याचा जाब विचारत तिथे असणाऱ्या महावितरणच्या महिला कर्मचाऱ्यावर कोयत्याचे तब्बल 16 वार केले. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या महिला कर्मचाऱ्याचा उपचारादरम्यान हडपसर येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना बुधवारी सकाळी 11 वाजता घडली. सदरची महिला कर्मचारी ही मूळची लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील नांदुरा या गावची आहे. तिचे माहेर लातूर आहे. तिचे माहेरकडील नाव रिंकू गोविंद बनसोडे असून सासरकडील नाव रिंकू राम थेटे आहे. तिचे वय 36 वर्षाचे आहे. लातूरचे माजी नगरसेवक ज्येष्ठ पत्रकार रघुनाथ बनसोडे यांची ती पुतणी होती. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील मोरगाव वीज उपकेंद्रात वरिष्ठ लिपिक म्हणून ती सेवारत होती. मोरगाव येथील अभिजित पोटे याने वाढीव वीज बिल आल्याच्या कारणावरून बुधवारी सकाळी 11 वाजता मोरगाव वीज उपकेंद्रात तिच्याशी वाद घातला. याच वादातून आरोपी अभिजित पोटे याने रिंकू थेटे बनसोडे या महिला कर्मचाऱ्यावर कोयत्याचे तब्बल 16 वार केले. या हल्ल्यामध्ये रिंकू ही रक्तबंबाळ होऊन गंभीर जखमी झाली. तीस पुणे येथील हडपसरमधील सह्याद्री हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला आहे. बारामती पोलिसांनी आरोपी अभिजित पोटे यास ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. 570 रुपयांच्या बिलासाठी केला हल्ला. आरोपी अभिजित पोटे याचे वीज बिल रत्नाबाई सोपान पोटे यांच्या नावाने आहे. एप्रिल 2024 महिन्याचे 63 युनिट वीज वापराचे बिल 570 रुपये इतके आहे. मागील 12 महिन्यांचा वापर तपासला असता तो 40 ते 70 युनिटमध्ये आहे. उन्हाचा तडाखा वाढल्याने चालू महिन्यात विजेचा वापर 30 युनिटनी वाढला व त्याचे बिल 570 रुपये आले होते. वापरानुसार व नवीन दरानुसार बिल योग्यच आहे, असे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. रिंकू थेटे बनसोडे हिचा मृतदेह आज 25 एप्रिल रोजी तिच्या मूळ गावी नांदुरा, तालुका अहमदपूर येथे रात्री उशिरा आणण्यात आला आहे. या घटनेने नांदुरा गावावर शोककळा पसरली आहे.